नमस्कार मित्रांनो, कथेचा ठेवा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण आईच्या डोळ्यात अश्रू आणणारी गोष्ट ही कथा पाहणार आहोत. एका लहान गावात राहणारी सीता नावाची एक साधी कष्टाळू आई होती. तिचा नवरा मुलगा लहान असताना वारला होता आणि तिने आपल्या एकुलता एक मुलगा आदित्यला एकट्याने वाढवले. सीता झाडू मारणे, भांडी घासणे, शेतात काम करणे असे सगळे कष्टाचे कामं करून आपल्या पोटाला चिमटा काढत आदित्यला शिकवले. आदित्य हुशार होता. सीतेच्या त्यागामुळे व कष्टामुळे तो शहरात शासकीय नोकरीत रुजू झाला. मोठा ऑफिसर झाला. आता तो शहरात आपल्या पत्नीसोबत राहत होता. पण आई मात्र अजूनही त्या छोट्याशा कौलारू घरात राहत होती. एक दिवस सीता आपल्या मुलाला भेटण्यासाठी शहरात आली. जीर्ण साडी, पायात चप्पल नाही, डोळ्यात आपल्या मुलाला पाहण्याची आस. तो ऑफिसमध्ये होता. सीता त्याच्या फ्लॅटवर गेली. चौकीदाराने आत जाऊ दिले नाही. ही सगळी गंमत आदित्यची बायको आपल्या फ्लॅटच्या बाराव्या मजल्यावरून पाहत होती. चौकीदार आईला कोण आहे, कोण पाहिजे असं विचारतो. मी आदित्यची आई आहे, सीतेने नम्रतेने उत्तर दिलं. आई, इथे रोज कुणीतरी येतं, आई म्हणतं. चाल जरा इथून, असं म्हणत चौकीदाराने तिला हक हकललं. त्या रात्री ती मंदिराजवळ बसली. थंडी, भूक आणि डोळ्यातून न थांबणारे अश्रू. दुसऱ्या दिवशी आदित्य ऑफिसातून परत आला. बायकोने मात्र काही सांगितलं नाही. चौकीदाराने सांगितलं, कुणीतरी बाई आली होती, आई म्हणत होती. काय, माझी आई? म्हणत तो धावत गेला शोधायला, पण उशीर झाला होता. मंदिराजवळ एकच चपला आणि एक पिशवी मिळाली, ज्यात लाडू, जुना स्वेटर आणि एक चिठ्ठी होती. बाळा, मी खूप दिवसांनी तुला पाहायला आले. तू भेटला नसलास तरी चालेल, पण तू सुखात आहेस एवढंच पाहिजे. तुझी आई. आदित्य त्या मि चिठ्ठीला मिठी मारून रडत बसला.
तर अशी ही अश्रू आणणारी कथा आपण आज पाहिली. शिक्षण आई म्हणजे देवाचं दुसरं रूप. तिचं प्रेम, त्याग, समर्पण याची तुलना कशाशीही होऊ शकत नाही. आपण कितीही मोठे झालो तरी तिच्यासाठी आपण तिचं लहान मुलंच असतो. तिची किंमत फक्त तिच्या अनुपस्थितीतच कळते, पण तेव्हा फार उशीर झालेला असतो. अशा छान छान कथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.